गेले 50 वर्ष आमचे कदम, संजय कदम साहेब आहेत, त्यांचं मला मोठं सहकार्य मिळालं आहे.
ते सर्व धर्मांचे लोक इथे सहभागी होतात.
हनुमान जयंती निमित्त गिल्बर्ट हिल येथे ग्रामदेवी दुर्गामाता जत्रा उत्साहात साजरी. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या वतीने कार्यक्रमाचं भव्य दिव्य आयोजन. 12 एप्रिल रोजी हनुमान जयंतीच्या दिवशी अंधेरी पश्चिमेतील गिल्बर्ट हिल डोंगरावर ग्रामदेवी दुर्गामाता देवीची पारंपरिक जत्रा मोठ्या उत्साहात पार पडली. लाखो भाविकांनी देवीच्या दर्शनासाठी गर्दी केली.
खरं म्हणजे ही ग्रामदेवता अतिशय जागृत देवता आहे. जे कोणी मनोभावे देवीची पूजा करतात, देवीचं स्मरण करतात, त्या प्रत्येकाची मनोकामना पूर्ण करणारी ही आपली जागृत ग्रामदेवता आहे. देवीचे अनेक उत्सव या ठिकाणी साजरे होतात, परंतु आजचा हनुमान जयंतीचा पालखी उत्सव हा सगळ्यात या देवस्थानाचा मोठा उत्सव आहे. जागोजागी पालखीचं दर्शन घेतलं जातं मोठ्या उत्साहानं. खास करून या गावदेवी परिसरामध्ये असलेला धनगर समाज, गिल्बर्ट हिल या भागामध्ये असलेला आणि वडार समाज, दोन्ही धनगर समाज आणि वडार समाज हेच या पालखीचे भोई आहेत. गेले वर्षानुवर्ष पालखीला भोई तेच असतात आणि वर्षानुवर्ष या देवीच्या जत्रेमध्ये सहभागी होतात आणि म्हणून संपूर्ण अंधेरी गावाला ही पालखीची प्रदक्षिणा होते, पालखी फिरते. आजही त्याप्रमाणे हा उत्सव इथे संपन्न होतो आहे, अतिशय चांगल्या वातावरणात होतो आहे. आता गावदेवीचं मूळ स्थान असलेलं हे मंदिर अतिशय सुंदर सुशोभित असं मंदिर उभं राहिलेलं आहे. ह्या मंदिराची जे अधिष्ठान आहे ते हनुमंताचं आहे, भगवंताचं आहे, हनुमंताचं आहे आणि म्हणून समोर हनुमंत आहे. त्यामुळे या जागेला, या देवस्थानाचं संरक्षण हनुमंतराय करतात आणि म्हणून हे अधिष्ठान हनुमंताचं आहे आणि हनुमंताच्या अधिष्ठानावरती गावदेवी या ठिकाणी येऊन वसलेली आहे आणि म्हणून हे देवस्थान अतिशय जागृत आहे. या देवस्थानाचं महत्त्व दिवसेंदिवस हे वाढत जाणार आहे आणि निश्चितच जो कोणी मनोभावे या देवीची पूजा करेल त्याच्या मनोकामना या निश्चित पूर्ण होतील.
अंधेरी गावदेवीचा आजचा हा जो उत्सव आहे, हे अंधेरीच्या लोकांचं एक श्रद्धास्थान आहे. या उत्सवाला फक्त अंधेरीतील नाही तर पूर्ण मुंबईतनं लोक येतात, ज्यांचं हे श्रद्धास्थान आहे. देवीकडे पारंपरिक पद्धतीने आपलं म्हणणं मांडतात आणि अंधेरीच्या या गावदेवीच्या आशीर्वादाने अंधेरीतील जनता सुख, समाधान, समृद्धी प्राप्त होऊ देत अशा प्रकारची प्रार्थना आणि गाऱ्हाणं करतात. मी देखील शिवसेनेच्या वतीने या विभागातील जनतेला सुख, समाधान, शांती प्राप्त होऊ देत अशी आई चरणी प्रार्थना करतो.
यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अंधेरी विधानसभा संघटक संजय मानाजी कदम यांनी देवीची पूजा केली व नागरिकांना मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन केलं.
सालाबादप्रमाणे हनुमान जयंती उत्सवानिमित्त गावदेवी दुर्गा देवस्थान मातेचं या ठिकाणी जत्रा ही होत असते आणि ह्या जत्रेच्या निमित्त पालखी सोहळा या अंधेरी पश्चिम विभागामधून पायी पालखी सोहळा होतो आणि सालाबादप्रमाणे या पालखी सोहळ्यासाठी असंख्य भक्त गावदेवी मातेचे या ठिकाणी येत असतात आणि त्याचं संपूर्ण नियोजन हे या गावदेवी मातेचे जे संस्था आहे, त्या संस्थेचे जे ट्रस्टी आहे अनंत गीते साहेब आहेत, नेवरेकर साहेब आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी हे चांगल्या मोठ्या उत्साहाने याचं नियोजन करत असतात.
बोलू क्या फिर से? बोले बोले बैग खुला ही है.
आणि मी सर्व नागरिकांना आवाहन करेल की आपण देखील अंधेरीकरांनी, प्रत्येक अंधेरीकरांनी या अंधेरीची ग्रामदेवता दुर्गादेवी माता या पालखी सोहळ्यामध्ये आपण नक्की यायला पाहिजे आणि हा उत्साह जो आहे, हा सोहळा आहे, हा संपन्न करण्यासाठी आपलं सगळ्यांचं योगदान फार महत्वाचं आहे. हनुमान जयंती निमित्त या अंधेरीमधील सर्व नागरिकांना हनुमान जयंतीच्या शुभेच्छा देतो. खरोखरच हनुमान जयंती हा उत्सव अंधेरीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होतो आणि ह्या हनुमान जयंतीमध्ये सर्वच जे भक्त आहेत हे विलीन झालेले असतात. प्रत्येकजण आपापल्या विभागामध्ये असणारे ज्या जयंती आहेत, ज्या हनुमान मंदिर आहेत, या ठिकाणी फार मोठ्या उत्साहामध्ये हा जो कार्यक्रम आहे हनुमान जयंतीचा हा साजरा केला जातो आणि म्हणून मी तमाम अंधेरीकरांना हनुमान जयंतीच्या मनापासून शुभेच्छा.
जत्रेचे थेट प्रक्षेपण पहिल्यांदाच झाले असून प्रसाद अहिरे यांनी जागृत महाराष्ट्र चॅनलचे आभार मानले.
सर्वप्रथम तर जागृत महाराष्ट्राचं अभिनंदन आणि आभार की आपण हा उत्सव तुम्ही लाईव्ह दाखवताय, हे पहिल्यांदाच घडतंय, त्याबद्दल जागृत महाराष्ट्राचे खरोखर आभार मानतो. आणि हा उत्सव गेले 101 वर्ष सातत्याने चालू आहे. ते सर्व धर्मांचे लोक इथे सहभागी होतात. जेवढे हिंदू या मंदिराप्रती आस्था ठेवतात तेवढेच मुस्लिमांची सुद्धा या मंदिराप्रती श्रद्धा आहे आणि ते सुद्धा या मंदिराचं जतन करण्यासाठी आपल्याला स्वतःला वाहून घेतात.
गेले 50 वर्ष आमचे कदम, संजय कदम साहेब आहेत, त्यांचं मला मोठं सहकार्य मिळालं आहे. आमचे प्रसाद आहिरे साहेब आहेत, उदय माले आहेत, त्यांनी चांगलं सहकार्य केलं. आणि ह्या पालखी मिरवणुकीला ह्या वर्षी तर भयानक अशी गर्दी होणार आहे आणि लोकांनी सर्वांनी वाहून घेतलेलं आहे. संपूर्ण डोंगर आज झळकतोय, लाइटिंग करून संपूर्ण झळकतोय आणि सर्व जाणारे येणारे लोक इकडे ओढले जात आहेत. कॅमेरे लावून बसलेले आहेत, लोक फोटो घेत आहेत. एवढी आईची वावा इथे चाललेली आहे.
माजी केंद्रीय मंत्री व विश्वस्त अनंत गीते यांनी देवीच्या इतिहासावर प्रकाश टाकला आणि वडार समाजाला पहिला मान असल्याचे सांगितले. या प्रसंगी सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच संजय मानाजी कदम, प्रसाद अहिरे यांचे आभार व्यक्त केले.
पूर्ण आपला सभोवतालचा जो एरिया आहे, मुस्लिम वस्ती आहे, इथं समाजातली पण वस्ती आहे, त्या गल्ली गोळ्यातून ही पालखी वाजत गाजत अति चांगल्या उत्साहाने आपल्या या गावदेवी डोंगरावरती 10:30-11च्या दरम्यान वरती विराजमान होते.
आणि इकडचे विश्वस्त जे हरीश नेवरेकर आहे आणि आपले जे गाडेकर गुरुजी होते त्यांचे निधन झालेलं आहे. त्यांच्या आशीर्वादाने आमच्या या पालखीचे व्यवस्थापन सर्व आम्ही वडार बांधव करतात.
इथे मी दरवर्षी येते, अनेक वर्षापासून येते आणि खूप दरवर्षी हा सण असतो, खूप आनंदाने आम्ही इथे येतो.
पालखीसाठी मी दरवर्षी इथे येते, आवडतं मला आणि माझं येणं झालं.
आम्ही 10-12 वर्षापासून इथे कंटिन्यू वाजवतो. आपला जमातखान्यापासून तर आपला नाडकोपर्यंत आम्ही वाजवत असतो आणि गेल्या 3 वर्षापासून आम्ही ओटी वरती वाजवत आणतो. एक मान आईचा, आमच्या गावाची देवस्थान आहे म्हणून त्यासाठी आम्ही एवढा करतो.
या ठिकाणी नियोजन एकदम परफेक्ट आहे. आम्ही आता मला तर आता 29 वर्ष झाली लग्न होऊन इथे आल्या. दरवर्षी आम्ही जत्रेला येतो, देवीचं दर्शन घेतो, नवरात्रात पण येतो. स्वयंभू देवी आहे.
ही आमच्या अंधेरीची देवी आहे, गावदेवी, आणि ही पुरातन काळातली देवी आहे. आणि हा जो दगड आहे तो आशिया खंड, आशिया म्हणजे पूर्ण खंडातला एक आपल्या भारतात आहे आणि एक अमेरिकेला आहे. त्यामुळे निदान पॉलिटिक्स लोकांनी हे थोडं सांभाळावं, म्हणजे हा जो शिला आहे या शिलेची देखभाल करावी, हीच आमची म्हणजे विनंती आहे.
मी तर एकदम लहानपणापासून येतो, कमीत कमी 5-6 वर्षापासून तेव्हापासून या जत्रेला येतो, पुन्हा फॅमिली सकट येतो. दरवर्षी एकदम मोठ्या उत्साहाने जत्रा साजरी होते.
गावदेवीची मी पण आल्यापासून या 2 वर्षामध्ये लोकांना खूप बदल झाला.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.